अशी ती सत्ता आदिलशाहीची. आया बहिणीच्या आबरू लुटल्या जायच्या, देवाच्या देवळ उद्ध्वस्त होऊ लागली. माझ्या बापाच्या छाताडावरती तलवारीचे वार केले, आई तुळजा भवानीचं मंदिर हाणलं, पांडुरंगाच्या मूर्तीवरती घाव घातले. अशाच काळोखात, अशाच काळोखात एक तेजपुंज ज्योती, एक तडकता तारा या भूतलावरती अवतरला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी स्वराज्याचा दीपक, जनतेचा वाली शिवछत्रपती जन्मास आले. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, गोब्राह्मण प्रतिपालक, भोसले कुलदीपक, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, स्वराज्यवंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
माझ्या शिवाजी राजाचा झेंडा भगवा फडकला.
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. त्या अफजल्यात कोथळा तर पडेल बाहेर, त्या अफजल्यात कोथळा तर पडेल बाहेर. रायगडाच्या पायथ्याशी आहे तवर साक्षीला, रायगडाच्या पायथ्याशी आहे तवर साक्षीला. तो बापाचा बाप. अरे असे माझे छत्रपती, कोणाला म्हणायचं छत्रपती? 5 वर्षाचे शिवराय. किती वर्षाचे? अहो 5 वर्षाचे शिवराय. गावामध्ये तमाशाचा तंबू आला.
गावामध्ये तमाशाचा तंबू आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आऊसाहेबांना विचारावं, आऊसाहेब बाया नाचतायत, आऊसाहेब बाया नाचतायत. राजा काय शिकवण होती पहा. राजा तुम्हाला राजा तर व्हायचंय, राजा तुम्हाला राजा तर व्हायचंय, पण बाया नाचवणारा नाही तर बाया वाचवणारा राजा व्हायचंय. एका वाक्यात शिवराय घडले. असे शिवराय, अहो असे शिवराय, असे ते मावळे. आजकाल आमची पोरं 2 एकर इकू पण पाटलिनीलाच बोलू, 2 एकर इकू पण पाटलिनीलाच नाही हो. आमच्या आईने, अहो आमच्या आईने 10 जागी फाटलेली साडी ठिगळ लावून नेसली इज्जत राखण्यासाठी. अहो आमच्या आईने 10 जागी फाटलेली साडी ठिगळ लावून नेसली इज्जत राखण्यासाठी, आमचं रक्षण करण्यासाठी. आम्ही अंग प्रदर्शन करून या लोकांना भुलवतोय. हा, हे स्वराज्य राखण्यासाठी नाही, हे स्वराज्य राखण्यासाठी नाही. ऐका गड्या हो, ऐका. काय होते शिवराय, काय होते मावळे. अरे 6.5 फूट उंची, 36 इंच छाती, पोलादाराही हाताने वाकवण्याची ताकद होती एका मावळ्याकडे. असा मावळा, अहो असा मावळा घडवला माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना, घडवलं माझ्या जिजाऊने. संपूर्ण अंधकार होता तेव्हा माझ्या जिजाईने पदर पसरला त्या आंब्याकडे. दार उघड बे, दार उघड, दार उघड बे, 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 दार उघड, दार उघड बे, दार उघड बे, दार उघड दार उघड आई दार. तेव्हा त्या जिजाऊने सांगावं, तेव्हा त्या आईने सांगावं, आऊसाहेब काळजी करू नका. का? अरे अजूनही पोटात झाली नाही धार मराठी तलवारीची. अहो अजूनही पोटात झाली नाही धार मराठी तलवारीची, आणि कोणाची हिंमत झाली नाही हिंदू राष्ट्र संपवण्याची, हिंदू राष्ट्र संपवण्याची. अशा माझ्या जिजाऊने घडवलं मावळ्यांना. अहो छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यातला साधा सुद्धा मावळा, त्याने दोन्ही लढाईमध्ये आपले दोन्ही हात गमावले, दोन्ही हात गमावले. कळतात राजा भेटायला आलं, अहो राजा भेटायला आलं कळतात मावळा ढसा ढसा रडू लागला. अरे हार हार करत या मातीसाठी, या स्वराज्यासाठी जीव देणारे आपण हात गेला म्हणून रडतोस. राज, राजा हात गेला म्हणून रडणाऱ्यातला म्यानाय राज, राज हात गेला म्हणून रडणाऱ्यातला म्यानाय राज. अरे मग रडतोस का?
राज, माझ्या या झोपडीमध्ये माझा बाप शिवबा आलाय, पण या दुर्दैवाकडे त्याला मुजरा करायला हात शिल्लक नाही. या खंतेने डोळ्यात पाणी येतंय राज, या खंतेने डोळ्यात पाणी येते. ही निष्ठा, हे विश्वास. अहो म्हणायचं याला मावळा, हातभर दांडा मुठभर झेंडा. अरे हातभर दांडा मुठभर झेंडा, त्याला मावळा म्हटलं जात नाही. मिशीला आकडा देऊन शनी, धाडी वाढवून शनी त्याला मावळा म्हटलं जात नाही. चारित्र्य शुद्ध राहा, चारित्र्य संपन्न राहा, त्याला मावळा जात नाही. छत्रपती शिवाजी महाराज ही डोक्यावर घ्यायची गोष्ट नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराज ही डोक्यावर घ्यायची गोष्ट नाही. छत्रपती शिवाजी महाराज ही डोक्यात घ्यायची गोष्ट आहे, ही डोक्यात घ्यायची गोष्ट आहे. ए, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती. बाजू वाटली टाळी तर वाजवा, माझं काही म्हणणं नाही. सांगावं लागतं बाबा, खरी गोष्ट आहे, चांगली गोष्ट ही नेहमीच सांगावी लागते. हा, वाईट गोष्टी आपोआप आचरणामध्ये येत असतात, पण नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज आपण कीर्तन करतोय. नाही तर विचारावं लागलं असतं त्या बाबाला, जहापना हम थोडासा कीर्तन करना चाहते, आपकी मर्जी हो तो कर ले. तो बाबा हा म्हणला असता तर ही बाया इथं आली असती. हा, छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज आपण ताठ मानेने जगतोय. हा, ही त्यांची खूप मोठी देणे. अरे देव नसताना सुद्धा देव झाला तो माझा छत्रपती शिवाजी महाराज, तो माझा छत्रपती शिवाजी महाराज. ये जरूरी नहीं इंसान हर रोज मंदिर जाए, ये जरूरी नहीं इंसान हर रोज मंदिर जाए, इंसान जहां भी जाए मंदिर वहां बन जाए, मंदिर वहां बन जाए. असं आचरण असावं. ऐका ना बाबा, हा, दगडाला बुक्का लावला की दगडाचा विठोबा होतो, दगडाला सेंदूर लावला की दगडाचा मारुती होतो, दगडाला भंडारा लावला की दगडाचा मल्हारी होतो, दगडाला गुलाल लावला की दगडाला मसोबा होतो. सांगा ना मला गड्या हो, सांगा ना, माणसाला असा कोणता रंग लावावा जेणे तो माणूस होईल, जेणे तो माणूस होईल. नाही हो, आचरण शुद्ध करा. हा, तुकोबाराय म्हणतात विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. हा, माणूस हा संपूर्णपणे विषारी आहे. मन स्वच्छ ठेवा. अहो एखादा साधा सुद्धा माणूस आला तर आपण घरची स्वच्छता करतो. ज्या हृदयामध्ये भगवंत आहे ते हृदय सुद्धा कधीतरी स्वच्छ करा, ते कधीतरी हृदय सुद्धा निर्मळ करण्याचा प्रयत्न करा. भगवंताची सेवा हा फार अवघड नाही हो, आपण अवघड करतो, फार अवघड अजिबात नाही. हा, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवड अनंत आडवावा. मला सांगा ना आया हो, पाडवा माहिती का तुम्हाला? पाडवा माहिती का? पाडवा, पाडव्याला कोण कोणाला ओवाळतं? पाडवा, पाडवा रक्षाबंधन चुकली तर चुकू द्या, चुलत भाव असतोय. भावबीज चुकली तर चुकू द्या, चुलत भाव असतोय. पाडवा चुकू देऊ नका माझ्या आयांनो, चुलत नवरा नसतोय. हा सांगते, पाडवा माहिती का? पाडवा आमच्याकडे माणसं मेल्यावर जाते, तुमच्याकडं पाडवा माहिती का? पाडवा, पाडव्याला कोण कोणाला ओवाळतंय? नवरा बायकोला? नाही नाही, बायको नवऱ्याला ओवाळत असते, बरोबर आहे. कुठेतरी थोडंसं माहिती आहे, जागे आहेत माझ्या माता माऊल्या. कीर्तन बंद करायचं का? नको म्हणायला लागलेत, पण काय करणार, इकडं दगडी हाणतील की मला. वेळेवरती वेळेचं बंधन आहे ना कीर्तनकाराला. 5 मिनिटं घेते तुमची. मला सांगा, पाडवा माहिती आहे का? पाडवा, पाडव्याला कोण कोणाला ओवाळतं? बायको नवऱ्याला ओवाळते. हा, एक दिवस पाडव्याचा दिवस होता आणि लक्ष्मी आई साहेबांनी विचारलं भगवंताला, भगवंताला विचारलं, आज पाडव्याचा दिवस आहे, मी तुम्हाला ओवाळते, नंतर तुमचं आणि तुमच्या भक्त मंडळीचं त्या ठिकाणी चालू द्या. पण पंचारती लागेल ना, आईसाहेब पंचारती आणायला गेल्या, परत माघारी आल्या तर एका भगवंताच्या ठिकाणी हजारो भगवंत त्या ठिकाणी उपस्थित होते. लाजले गे माया चतुर असणारा, चतुरात्म शिरोमणी, चतुर असणारा माझा भगवंत. आईसाहेब परत आल्याच्या नंतर हजारो रूप त्या ठिकाणी घेतले. आईसाहेबांना भगवंत ओळखता आले नाही. त्या ठिकाणी नामदेव महाराज उपस्थित होते. बाबा नामदेव महाराज म्हणाले, आईसाहेब ते कोपऱ्यातलं गिऱ्हाईक आहे ना, ते तुमचं जावा आणि ववाळ. म्हणे मला ओळखू आलं नाही माझा नवरा, तुला कसं? म्हणे त्यासाठी संताचीच नजर असावी लागते. त्या अजून एक कारण सांगायचं म्हटलं तर ऋषीमुनींनी जी लात मारली होती, त्या लात मारलेली खून माझ्या भगवंताच्या छातीवरती होती. त्या खुनेवरून नामदेवरायांनी भगवंताला ओळखलं. पण ऐका ना, जर भगवंतापर्यंत पोचायचं असेल ना तर हात मात्र संतांचा धरावा लागेल. मला सांगा आई, आई तुमच्याकडे लहान लेकरं आहेत का? लहान लेकरं आहेत ना? हा, ते काय मांडीवरती झोपले. हा, मला सांगा, सकाळी उठल्याच्या नंतर ते पोराचं शेंबूड आलेलं तोंड नाही का, असं खराब झालेलं तोंड, बाप लगेच घेतो का कामावर जाताना पोराला? नाही घेत. काय म्हणतं, ए इकडे ये, त्या पोराला स्वच्छ कर, हा मला कामावरती जायचं, त्याची पप्पी घेऊन जायचंय मला, नाही का. मग आई काय करते, लहान लेकराला मस्त तयार करते, करते ना, तयार करते. आणि तयार झाल्याच्या नंतर बाप म्हणतो माझं बाळ. कधी म्हणतो? ते स्वच्छ झाल्याच्या नंतर. भगवंताचं सुद्धा अगदी तसंच आहे. भगवंत आपल्या डायरेक्ट जवळ घेत नाही, तिथं कोणाचा वशिला चालत. भगवंत तुमचा चालत असेल तिकडे, आमदार खासदार पंतप्रधान तिकडे चालत असेल तुमचा वशिला, भगवंताच्या जवळ कोणाचा वशिला चालत नाही. त्यासाठी हात कोणाचा धरावा लागेल? संतांचा. आईरूपी बाप, आईरूपी बाप म्हणजे भगवंत कधी जवळ घेईल? जेव्हा आई स्वच्छ करेल. आई म्हणजे कोण? संत नावाची आई स्वच्छ करेल, तेव्हा बाप नावाचा भगवंत तुम्हाला आम्हाला जवळ घेईल. त्यासाठी स्वच्छ होण्यासाठी कोणाच्या जवळ जावं लागेल? संतांच्या जवळ जावं लागेल. हा, त्यासाठी मन कसं असावं लागेल? स्वच्छ. पाप करोनी पापी मन हे सैरा वैरा पळतैर पळतैर पळतैर. अरे काय काय केलंस भल्या माणसा देवाला सारं कळतैर. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सारं कळतैर. बाबा काय काय केलं ते देवाला सगळं कळतंय, सांगायची गरज. माणूस एखादी लबाड गोष्ट करतो ना, वर बघतो, खाली बघतो, आजूबाजूला बघतो, पण वर बघायची विसरून जातो. पण कोणीतरी आहे बघणार. बाबा इथं म्हणले ना लोकांना टाळी वाजवा, पण ते एक वाजवतच नाही दटखुळ. त्याला वाटते मी वाजवली नाही तर महाराजाच जाणार आहे, माझं काही जाणार नाही. बाबा एक मुलगा एसटीमध्ये चढला, तिकीट काढलं आणि गेलाच नाही. खाली येऊन मित्राला म्हणतो मी कंडक्टरला फसवलं, तिकीट काढलं आणि गेलोच नाही. मला सांगा नुकसान कोणाची झाली? कंडक्टरची झाली का? नाही हो आई, कोणाची झाली? त्याचीच झाली. तसं आपलंय, तुम्ही टाळी वाजवा अथवा नका वाजवू, माझं काही जाणार नाही. पण ऐका ना, हे पाप जसं आहे तसं माणसाने राहावं. ठेविले अनंते तैसेचे राहावे आणि चित्ती असू द्यावे समाधान. असे चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर, सोडून दे रे तू धनाचा लालसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा, कधी लागेल रे
हे कधी लागेल रे बरा तुला गोडी अभंगाचे, कधी लागेल रे तुला गोडी अभंगाचे.
काही नाही हो, त्या भगवंताची निस्वार्थी सेवा करायची, बाकी काही त्याला बोकड लागत नाही, त्याला कोंबड्या लागत नाही, त्याला काही नाही. एक बेलाचं पान, एक तुळशीचं पान माझ्या भगवंताला फार मोलाचं आहे. चतुर आहे तो, त्याला काही लागत नाही. पण दास म्हणून त्याच्याजवळ गेलं तर, निर्मळ म्हणून जवळ गेलं तर तो जवळ घेत असला, अन्यथा नाही. तो फार चतुर आहे, तुम्हाला वाटत असेल हां तो इतक्या लवकर ती काय आंबाबाई नाही लगेच अंगात यायला. घार डोंगराची हवन बाई संसार माझा घार.